श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो गरिबीचे दिवस संपले पितृपक्षात पित्रु पितृंच्या कृपेने या पाच राशींची लागणार लॉटरी चोवीस तासात होणार गडगंज श्रीमंत या पाच राशींना लॉटरी लागणार या दोन राशींच्या जीवनात असेल राजयोग पितृपक्ष सुरू झालाय पितृंच्या कृपेने या पाच राशींचे भाग्य चमकणार आहे आज कुमारिका मुलींना इच्छुक वरप्राप्ती होऊ शकते खूप दिवसांपासून मनात बाळगलेली नवीन घर घेण्याची इच्छा आजच्या दिवशी पूर्ण होऊ शकते नवीन उद्योग व्यवसायाची सुरुवात आजच्या दिवशी केली तर ती खूपच लाभदायी ठरेल अचानक या राशीतील लोकांना लॉटरी लागू शकते रखडलेले जमिनीचे निकाल देखील आज या राशीतील लोकांच्या बाजूने होऊ शकतात यांना नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होतील विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रात उज्ज्वल यश मिळेल तसेच आरोग्याच्या बाबतीतील सर्व प्रश्न आजच्या दिवशी दूर होतील एकूणच आजचा दिवस या राशीतील लोकांसाठी काही शुभ घटना घेऊन येणार आहेत उर्वरित राशीसाठी आजचा दिवस थोडासा मध्यम स्वरूपाचा जाईल चला तर बघूया बारा राशींचे भाग्य आणि कोणत्या पाच राशींवर असेल पितृंची कृपा त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा श्री स्वामी समर्थ नक्की भाग्यवान ठरशाल मेष राशी सदोदित तुमच्यातील लहान मुलं कार्यरत ठेवण्याची तुमची क्षमता गमवून बसलात हे तुमच्या चिंतेचे मुख्य कारण ठरेल त्यामुळे तुम्ही त्रस्त व्हाल आज तुम्हाला आपल्या संतानामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता दिसत आहे यामुळे तुम्हाला बराच आनंद होईल आजच्या दिवशी नवा लू नवा पेहराव आणि नवे मैत्री लाभेल त्रयस्थ व्यक्तींचा हस्तक्षेप तुम्ही आणि तुमच्या प्रिय व्यक्तींमध्ये संघर्ष निर्माण करू शकतो आजचा दिवस उच्च कामगिरीचा आणि उच्च वर्तुळात वावरण्याचा आहे लोक तुमच्या बाबतीत काय विचार करतात आज तुम्हाला या गोष्टीचा काहीही फरक पडणार नाही तसेच आज तुम्ही रिकाम्या वेळेत गुणासोबत भेट घेणेही पसंत करणार नाही आणि एकांतात आनंदी राहाल तुमचे तुमच्या जोडीदाराशी गंभीर भांडण होईल राशी तुमच्या अवास्तव नियोजनामुळे निधीची कमतरता भासेल आजच्या दिवशी आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजांवर लक्ष केंद्रित करणे ही तुमची प्राथमिकता असेल आकाश अधिक तेजस्वी दिसेल फुले अधिक रंगीबेरंगी दिसतील तुमच्या भोवती सगळेच लुकलुकत असेल कारण तुम्ही आहात हे एक उत्तम दिवसांपैकी एक दिवस आहे जेव्हा क्षेत्र कार्यक्षेत्रात तुम्ही चांगले वाटेल आज तुमचे सहकर्मी तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि तुमचा बॉसही तुमच्या कामाने आनंदी होईल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ